कंडिशन आम्ही शांततेने देतो, आम्ही कुणाला दगड मारतो काय? उलटा आमच्या ह्याच्यावर दगड येतात. त्यांचं बघा, आमचं बघा जाऊ नका, आम्हाला माहिती आहे गणपती विसर्जन कसं करायचं. आणि अटी घालायला लागलाय मी म्हणून तुमच्याकडे आला पाहिजे, नाही तर काय होतं माहिती आहे काय? आमदारच माहिती आहे हे सगळं. हा, परत बघा ना, जे रूट आहे ते रूट तुम्हाला माहिती आहे, तुमच्या भक्तांना माहिती आहे. आज काहीकडे आरती करत असतात, तुम्ही दुसऱ्याकडे गेलं तर तिथं आरती करणार आहे? आरती करतात की नाही? गणेश जाताना मग त्या रूटमध्ये गेलं गेलं नाही तर मग कुठं आरती करणार? यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आरती करतो मी. विचारायचं हे नाही करायचं का ते? हा, तुमचा जो विचार आहे उद्या अध्यक्षांमध्ये येतील, पदाधिकारी व्यंकटेश साहेब पण उद्या येतील. आम्ही ते सेंट्रल मिनिस्टर, होम मिनिस्टर या लागले, मिनिस्टर ऑफ स्टेट बळगे आहेत, त्यांचा कार्यक्रम मध्ये बघून टाइम घेतो. आणि आणि एक तुम्हाला सांगतो, उद्यापासून जर या गोष्टीला कुणाचं सगळे येऊन तुम्हाला पोलीस ऑफिसर येऊन म्हणा लागला असं होणार नाही म्हणून काही करायला जाऊ नका, फक्त एकाने आम्हाला फोन करा, आमची जबाबदारी आहे हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो. तुम्ही कोणत्यावरती केस घेऊ नका, आमच्यावरती केस लावतो त्यांनी. हा, आणि त्या दिवशी तुम्हाला सांगतो, कुठे एक ठरवा, एक दोन तीन लाख रुपयाचं सकाळी फटाका उडवूनच चालू करून टाकूया. जसं सावरकर साहेब असतील, लोकमान्य टिळक असतील, विदेशी वस्त्र जर होळी केली की तसं आम्ही फटाक्याची होळी करून टाकूया पाहिजे. हा, सगळे या या तुम्ही त्या दिवशी सकाळी काका ठरवतो, चार पाच लाख रुपये फटाका लावतो, मीच उडवतो. बघूया काय कोणाच्यावरती केस करणार आहे. हा, आता फटाका उडवायचा तर कधी उडवायचा? आता आता हो म्हटला तर दिवाळीला पण उडवायचं नाही. हा, आणि आता तुम्ही सगळे तुम्ही भंडारा सांगा लागलाय, या वर्षी बँक ऑफ इंडिया, पुढच्या वर्षी तुमच्या मंडळाच्या समोर, त्याच्यानंतर तुमच्या मंडळाच्या आत, त्यानंतर हा हे मंडळ नंतर मंडळ घरात. लोकमान्य साहेब साहेबांनी ज्या ब्रिटिशांच्या विरोधात समाज एकत्र आला पाहिजे, समाजामध्ये जागृती झालं पाहिजे, त्याचबरोबर समाजामध्ये अनेक स्पर्धे केले पाहिजे. या दृष्टीनं गणपती जे घरात होतं त्याला चौकात आणले, जसं विजयराव सांगितले, ते फार लोकांना माहित नाही आहे. खरं ते समाज एकी झाला पाहिजे आणि आम्ही शांततेनं काम केलं पाहिजे. आम्ही कुणाच्या विरोधात घोषणा देऊन गणपती घेऊन गेले जायची आम्हाला आवश्यकता नाही आहे. आपले घोषणा, आपले समाजातले जे घोषणा वाक्य त्याच्यावरच आम्ही घोषणा देत गेलं पाहिजे. कुणाला आपल्या आपण तुम्ही का